हरिभक्तपरायण बबन नारायण डुकरे औरंगपूर यांच्या मातोश्री स्वर्गीय भामाबाई सत्यभामा महादेव डुकरे यांचे पाचवे पुण्यस्मरण उत्साहात संपन्न. सकाळी नऊ वाजता प्रतिमा पूजन संपन्न झाले. नंतर सकाळी साडेनऊ ते साडे अकरा हरिकीर्तन. गुरुवर्य शिवनेर भूषण पुरस्कार वक्ते हरिभक्तपरायण सुदाम महाराज बनकर साकोरी. साडे अकरा नंतर महाप्रसाद फराळ ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी कीर्तन साथ श्री संत कोंडाजीबाबा डेरे पायी दिंडी सोहळा सोहळ्याचे प्रवर्तक हरिभक्तपरायण तुकाराम महाराज डावखर व पंचक्रोशीतील सर्व भजनी मंडळे, वारकरी, टाळकरी, कीर्तनकार, प्रवचनकार उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी वारकरी संस्थेचे जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब हांडे, तालुका उपाध्यक्ष गंगाराम डुंबरे, दत्ता वाघ, बाबाजी महाराज चिकणे उपस्थित होते. N S G news साठी सुनील गहिने, जुन्नर, पुणे.
नाही. आपोलिया हिता जो असे जागता. आता पहिली गोष्ट, हित कशाला म्हणतात, अनहित कशाला म्हणतात आणि योग्य हित कोणतं, याचा फक्त दोन तीन मिनिटात विचार करतो. हित कशाला म्हणायचं?
हित ते करावे देवाचे चिंतन.
हित तुम्हाला जर करून घ्यायचं असेल तर देवाचं चिंतन करा. ऐक रे जना स्वहिताच्या खुना, पंढरीचा राणा मना माझी स्वरावा.
तुझ्या
देवाचं चिंतन. हित करायचं असेल तर तुम्हाला सांगतो, दंभ दूर ठेवा, काय पुढ काय पूर्वात हित व्हावे तरी दंभदुरी ठेवा. आता सगळ्याचं विश्लेषण करणार नाही. तुम्हाला हितच व्हावा व्हावा असं वाटत असेल तर एकच करा. काय करा? अनात्म जो संसार आहे त्याच्यापासून निवृत्त व्हा आणि अविनाश असा जो परमात्मा आहे त्याच्याच मार्गाला लागा. त्यावेळेला तुमचं काय होईल? एखादा म्हणला नाही आता कशाला म्हातारपणाला करू, जमल काय? जमल का? हित व्हावे तरी. मी कशा करता बोलतो हे लक्षात ठेवा.
तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा. तुका म्हणे आपले आहे दोष जागता, आपले आहे दोष जागता.
अपराध महाराज तुम्ही सिद्ध झाले.